माननीय भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियान या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थांच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणाऱ्या संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोकर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत अंमली पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमांवर माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाणेकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केलं होतं. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकाने तात्काळ कारवाई करीत 14 फेब्रुवारी 2025 रोजी एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून एकूण 2 किलो 300 ग्रॅम तयार गांजा जप्त केला होता. संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी पोलीस चौक ठाणे मिरज यांनी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना अंमली पदार्थाविरोधी कारवाईत सातत्य राखण्याबाबत आदेशित केले. त्याप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल 1481 विठ्ठल गुरव यांना दिनांक 18 फेब्रुवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली. इसम नामे अरबाज पटेल हा नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील खतीब हॉटेलजवळ मिरज कोल्हापूर रोडच्या पुलाखाली येणार आहे. इसम नामे अरबाज पटेल हा नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील खतीब हॉलजवळील मिरज कोल्हापूर रोडच्या पुलाखाली येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे खतीब हॉलजवळील मिरज कोल्हापूर रोडच्या पुलाखाली पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी एका पांढऱ्या रंगाचा ॲक्टिवा मोपेड दुचाकीवरून एक संशयित इसम येऊन थांबला.
त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्याला पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करीत संशयित इसम नामे अरबाज शफीक पटेल, वय वर्ष 20, राहणार म्हैसाळ रोड, चांद कॉलनी, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा 42,510 रुपये किमतीचा 1 किलो 700 ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा व गुन्ह्यात वापरलेली होंडा ॲक्टिवा मोपेड असा एकूण 92,510 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी सदरचा तयार गांजा माल गुन्ह्यातील इतर संशयित नामे अल्ताफ उर्फ बावा जमादार, राहणार मिरज यांच्याकडून घेऊन मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचं निष्पन्न झालंय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत नशामुक्त भारत अभियान अनुषंगाने अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणाऱ्या इसमांवर जास्तीत जास्त कारवाई करून नशेखोरीच्या अवैध व्यवसायाचा बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी अंमली पदार्थांबाबत माहिती पोलीस प्रशासनाला देण्याचं महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेतर्फे आवाहन करण्यात येत आहे.